तर नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? सकाळ सकाळी लाईन आल्याच्यानंतर आम्ही आलो शेतामध्ये. शेतामध्ये येऊन बघितलं तर पाणी ऑलरेडी आलं होतं आपल्या शेतामध्ये, हे बघू शकता तुम्ही. आता काय करणार, आता लावलं गावावरती पाणी. चार पाच दिवस झाले होते पाणीच नव्हतं दिलं गावाला, त्यामुळे लावावं लागलं पाणी. आता काय करायचं हे बघू शकता तुम्ही, गहू पूर्ण वाळला आणि आता इथं पाणी आलं येतं आहे, पूर्ण गहू वाळून गेला आता पाणी वाचून. काय करणार आता मित्रांनो, बघू शकता हे असं पाणी लावावं लागतं. आणि पावडं घेतलं खांद्यावर आणि काय रील्स बनवली. आणि हे बघू शकताय गहू असा काय आपला. आणि आलो इथं विहिरीवर, मोटरच बंद पडली, काय करणार आता. म्हटलं बस जा घरी, आता जेवण करायचं आणि जायचं परत विहिरीकडे. पाणी पण कमी राहिलं विहिरीमध्ये. आता शेतामध्ये आलो, मोटर चालू झाली आहे, लाईट पण आली आणि अर्धा गहू झालं भरलं ऑलरेडी. तर भेटू मी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.